नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपली साडी कितीही सुंदर असली तर त्या साडीतील सौंदर्य हे दागिन्यांशिवाय अपूर्णच असते आणि त्यात जर आपली साडी पैठणी किंवा काटापदराची असेल तर त्या साडीवरती इतर दागिन्यापेक्षा पारंपरिक दागिने हे जास्त शोभून दिसतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले बोरमाळ मंगळसूत्राचे काही सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या महाराष्ट्रातील अतिशय सुंदर आणि पारंपरिक दागिना म्हणजे बोरमाळ. सध्या ह्या बोरमाळीमध्ये सुद्धा भरपूर प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. सध्या पारंपरिक दागिन्यांचा वापर करून असे बोरमाळ मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. या बोरमाळ मंगळसूत्रामध्ये नाजूक आणि हेवी अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. खास प्रसंगी साडीवरती जर तुम्हाला ट्रेडिशनल मंगळसूत्र घालायचे असेल तर तुम्ही हे असे ब्युटिफुल बोरमाळ मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. आणि सध्या तर पारंपरिक दागिन्यांचा जास्त ट्रेंड पाहायला मिळतो. सणावारांना, लग्न समारंभांना जर तुम्हाला खास काही घालायचे असेल तर साडीवरती फक्त असे बोरमाळ मंगळसूत्र घातलात तर खूपच आकर्षक दिसतात. सध्या ह्या बोरमाळीमध्ये विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शॉर्ट किंवा लॉंग अशा डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. आणि ह्या मंगळसूत्रामध्ये कायामण्यांची सर असल्यामुळे हे मंगळसूत्र अजूनच सुंदर आणि आकर्षक दिसतात. जर तुम्हाला गळ्यालगत मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा डिझाईन्समध्ये घेऊ शकता. सध्या गोल्डन मंगळसूत्राप्रमाणे असे सिल्वर बोरमाळ मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला लाईट वेट नाजूक मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही हे असे सिल्वर मंगळसूत्र डेली यूजसाठी वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.